तर हॅलो गाईज, आता पाच वाजलेले आहेत आणि आता आम्ही शेताकडे जात आहे. आणि शेताकडे जाताना कसं आहे की आता आम्ही ओढ्यामधून गाडी घालणार आहे. आधी ओढा चांगला होता, आता कसा झालं की आता असं पूरग्रस्तामुळे कसं झालं की इथून ओढ्याला पाणी आलं होतं आणि त्यामुळे आता रस्ता पूर्ण खराब झालेला आहे. आणि आता आम्ही ह्यामधून एफझेड आपली bike घालवणार आहे, म्हणजे चालवणार आहे, बघणार आहे की जेणेकरून आपली आता गाडी शेतापर्यंत जाते जाते काय, कारण आता ऑफ रोड झालेला आहे आता हा, म्हणजे संपूर्ण असे दगडं बाहेर पडलेले आहेत.
रोड बघा ह्यो खराब.
आता रोड तुम्हाला समजेल मित्रांनो किती किती खराब आहे ते.
पहिला पहिला ह्या रोडवरनं फोर व्हीलर आणि फोर व्हीलर आणि टू व्हीलर जात होती. आणि आता विषय काय झाला आहे तर पावसामुळं पाणी लय हे झाल्यामुळं सगळं दगडं बिगडं माती बिती सगळं खाली आले आणि फोर व्हीलर पण जात नाही, टू व्हीलर पण जात नाही.
तर गाडी जात नाही, तर मग आता आम्ही इथून घालायचा प्रयत्न करणार आहे. तर बघू शकता ऑफ रोड, जसे की थार थार तुम्ही घालायचा प्रयत्न करताना तशा पद्धतीचा रोड आहे.
हम्म.
पण इथून टू व्हीलर जाणं अशक्य आहे. पण आता आम्ही प्रयत्न करणार की जेणेकरून टू व्हीलर ह्या रोडनं जावी शेताकडं.
हम्म.
आता पहिल्यांदाच आम्ही, मला वाटते असे चार पाच वर्षानंतर आम्ही या रोडला आलेलो आहे आणि आता जायचं आहे आता आम्हाला, कारण आम्ही इथं मी तर काही इथं गाडी घातली नव्हती कधीच.
हम्म.
पण आता जरा प्रयत्न करणार आम्ही गाडी की जेणेकरून आमची गाडी शेतापर्यंत जाते बघायचं आहे.
हम्म.
तर चला मित्रांनो बघू गाडी जाते काय, ताकद बघायची आपल्या गाडीची एफझेडची.
पहिला मी जाताना असं चालत जायचो हो, गाडी लावून तिथं.
आता वाटत नाही की गाडी इथून जाताना जाते आता, कारण संपूर्ण असं गाडीचा रोड बघू शकताय, पूर्ण असं एकदम
आता आता डायरेक्ट गाडी न्यायचा प्रयत्न करतोय.
बघू शकताय, गाडी खाली पण लागत आहे. तर ऑफ रोड ऑफ रोड आहे रोड बघू शकताय मित्रांनो,
हे कसा रोड आहे बघा, किचकट. तुम्हाला हे कॅमेऱ्यात दिसत असेल तर खरं इथं लय हे आहे ते.
एकदम सगळ्यात खराब रोड आहे मित्रांनो. गाडी बंद पडली तापल्यावर, तर बघू शकता की गाडी
मी उतरू काय उतरून दाखवू काय?
बघू शकताय मित्रांनो, या रोडचं प्रमाण कसं वाढलेलं आहे. तर इथून आम्ही ऑफ रोड गाडी riding करत आहे, बघू शकताय संपूर्ण दगड सगळे असे मध्ये मध्ये भरलेले आहे. आणि आम्ही गाडी जाण्याचा जास्त प्रयत्न करत आहे, बघू शकता.
अरे केवढा किचकिच रोड आहे बघा. तर तुम्हाला दगडं बिगडं सगळं अवघडच आहे सिद्ध.
कारण पूर्ण बघू शकता संपूर्ण.
इथं दोन वेळा स्टँड थडकले बघा बघा. आता इथं इथून बघा, इथून आता गाडी कशी जाणार,
आता इथून मित्रांनो इथनं गाडी जाणार तुम्ही बघू शकताय लोकेशन. सुरेश जरा पूर्ण पूर्ण कॅमेरा दाखव, कारण आता इथून गाडी जाणं इम्पॉसिबल आहे. तर तुम्ही बघू शकताय
इथून आता गाडी कशी येणार बघा. येऊ दे, येऊ दे,
इथून आम्ही गाडीला प्रयत्न करणार, बघू गाडी जाते काय. मच्छी बघू शकता मित्रांनो, गाडी इथून
गाडी निघलेली आहे. चल चल. तर बघा इथं निघायचं रोड कसा आहे.
ऑफ रोड आहे.
बघू शकता गाडी गाडी तापल्या मित्रांनो हे होत आहे.
गाडी बंद पड.
गाडी तापल्यावर मित्रांनो गाडी पुढे चालणार
आणि पुढं लो रोड लय बेकार आहे.
मित्रांनो.
आता मी गाडीवर बसतो.
हा रोड आहे, बघू शकताय की किती किचकट.
बघू शकताय रोड.
म्हणजे हा पहिला आधी चांगला होता रोड, पण कसं झालं की पूर्ण ड पाऊस पडल्यानंतर डोंगरातलं सगळं पाणी साचून इकडे पूर आला होता. त्यामुळे सगळ्या रोडवरची जी दगडं होती ती सगळी वाहून गेल्यात आणि मेन मोठी मोठी दगडं राहिल्यामुळे एकदम रोड खराब झालेला आहे मित्रांनो.
हम्म
कारण सगळे कारण इथे टुली कोणा कधीच येत नाही, कारण कसं झालं की सगळा पूर्ण डबरा आहे.
हळू घे, हळू घे,
बघू शकता येता इथे हे कोण येत नसल्यामुळं पूर्ण असं बघू शकता पुढं पुढं गाडी जायला वाटत नाही अजिबात.
हळू घे, दगडले.
तरी आपण घालत आहोत.
अरे थांब, झाड डोळं बिळ लागतील, डोळं फुटतील.
बघू शकता मित्रांनो झाड बघू शकता मित्रांनो. आता आम्ही ह्या ठिकाणी असे घालत आहे सुरूला. आता इथे उतरला मित्रांनो, इथं एकदम वाट मित्रांनो बघू शकता मित्रांनो बघू शकताय व्हिडिओ
थांब उतरतो, थांब उतरतो, थांब ए उतरतो, थांब. व्हिडिओच्या नादात डोळं जातील. थांब. हे बघा इथं आता टेंबर आहे.
मित्रांनो.
इकडून येऊ दे, इकडून येऊ दे.
मित्रांनो आल्या
चल चल.
तर बघू शकता कशी कशा पद्धतीने आम्ही हे केलेलं आहे मित्रांनो. आता इथून मी चढणार आहे मित्रांनो. आता दगड बघू शकताय
ह्यो रोड पहिला चांगलाच होता खरं, पै अचानक ते.
चांगलाच होता, अचानक हे झालं मित्रांनो. आता इथून बहुतेक रोड आहे की नाही आम्हाला माहिती नाही, गाडीवर घालायला प्रयत्न करतो की करू का नको समजा. पण आधी एक काम करू आपण मित्रांनो, वर जाऊन बघून किंवा
हम्म तर बघू शकताय ते डोंगर. आता इथनाच वरती घालणार आहे गाडी. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
मित्रांनो दगड आल्यामुळे एकदम अशी गाडी आता ऑफ रोडला
पडशील पडशील, हळू ये. दगड टाकतो, दगड टाक.
मध्ये आला होता मित्रांनो. आणि गाडी वर
अरे झाडं बिडं सगळे मोडतील, थांब. हळू घे गाव, कुठनं कुठनं घालालास, ठार नाही आहे रे.
एकदम स्पीड लावलेली आहे. आणि मित्रांनो पूर्ण भरपूर असं रोड स्पीड केलेला आहे आपण,
रोड बेकार आहे लय.
एकदम रोड बेकार आहे मित्रांनो. मग आता इथून मग पुढे कसं कसं लोकेशन आहे माहीत नाही मित्रांनो आपल्याला, कारण खूप दिवसांनी इकडे आउटसाईडला रोड झालेला आहे.
हम्म
त्यामुळे आता पुढे पुढे कसा रोड आहे किंवा काय आहे आपल्याला माहीत नाही मित्रांनो.
हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे, हळू घे रे, हळू घे.
एकदम बघू शकता मित्रांनो एक प्रकारे स्पोर्ट. अरे काय विषय हा काय जरा वाट आहे मित्रांनो,
इथं रोड ब्लॉक आहे, फुडून वाटे, फुडून वाटे.
रोड ब्लॉक म्हणजे इथून वाट आहे मित्रांनो. बघू शकता वाट किती ऑफ ऑफ साईडने ऑफ राईट आहे.
थांब थांब, दोन मिनिट थांब.
नाही नाही बस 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 बरोबर असं कंटिन्यू एकदम
अरे फुटणं दाखवतो, दोन मिनिट थांबा. घाल, येऊ दे, येऊ दे. हे इकडून विषय काय झालाय, हे सगळं ब्लॉक केलंय ना, इकडून आता वाट आहे, ते सगळं लाकडं लावलंय इकडून असं. येऊ दे.
एकदम असं भयंकर असं दृश्य आहे.
येऊ दे. अरे हळू पडशील, हळू हळू घे, हळू घे. येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
आम्ही अशा पद्धतीनं अजून मग पुढे कसं लोकेशन माहिती नाही आपल्या मित्रांनो, पण आपण आता अजून भरपूर असं रोड खराब आहे सगळा.
अजून पुढं लई किचकट आहे हे. इथं लई दिवसानंतर आलोय, अजून पुढं केवढं घाण आहे रोड काय माहिती नाही.
कारण कशा पद्धतीने इथं इथं रोड आधी चांगला होता, पण ह्याच्यानंतर पूर्ण रस्त्याची वाट लागलेली आहे मित्रांनो.
आता ही रस्त्याची पूर्ण डोंगरावर पाणी येऊन ते वाट लागला बघा.
बघू शकता दृश्य तुम्ही कसं काय काय झालंय.
हे बघा दृश्य.
कारण इकडे कोणीही गाडी घालत नाही तर आम्ही घातलेलं आहे आणि भरपूर एफझेडला एकदम अशी ताकद आहे, त्यामुळे सांगू शकत नाही मित्रांनो पुढे वाट कसं होतंय काय पण होतंय.
इकडे गाडी आता कुठलीच येत नाही. इथं इथं माणसं चा इथं इथं माणसं फक्त चालत येतात, इथं हे करू शकत नाही, गाडी कुठलीच येऊ शकत नाही.
गाडी घेऊन कोणी येऊ शकत नाही मित्रांनो, बघू शकता तुम्ही
इथं घातल्या पहिल्यांदाच गाडी लई दिवसानंतर. रोड लई बेकार आहे इथला.
ऑफ रोड riding मित्रांनो.
आणि ऑफलोडिंग गाडी आहे ही F Z two point zero.
हा Off roading म्हणण्यापेक्षा भरपूर गाडी एकदम बेस्ट आहे.
हम्म
Two point zero F Z S तुम्ही गाडी घेऊ शकताय.
हम्म
कारण आम्ही आउटसाईडला आता आल्यामुळं आता पुढं बघू शकता किती दृश्य वाईट आहे, विचित्र दृश्य आहे, असं भयंकर असं दृश्य आहे.
हम्म
कारण असं वाटतंय पुढे कोण नाही असं वाटतंय, पण बघू शकता तुम्ही दृश्य किती खतरनाक.
तर रोड आहे, थांब दगड बिगड बघ, पुढे जनावर पडलं
किती खराब रोड आहे बघू शकता. पहिल्यांदा आम्ही ह्या साईड आलो.
पहिल्यांदाच.
ज्या टाईम रोड चांगला होता त्या टाईम आलो होतो, पण आता सगळा संपूर्ण वाट लागलेली आहे रोडची.
हे झाड बघा, हे झाड बघा, झाड बघा, झाड.
त्या वडा झाडावर मित्रांनो एकदम मव आहेत, भरपूर मव मोठे मोठे आहेत मित्रांनो, बघू शकता. गा आणि मवाच्या माशा मागा लागतात आमच्या मित्रांनो.
हा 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 केवढं मोठं आहे बघा झाड.
हा बघू शकता मजा नाही एवढ्या लांब आपण गाडी घातलेली मित्रांनो.
आणि इथं बघा डोंगर.
बघू शकता पूर्ण असं दृश्य व्ह्यू एकदम असं बघण्यासारखं आहे मित्रांनो.
रे ह्या एरियात आपण पहिल्यांदाच आलो, मी तरी पहिल्यांदा.
हा आम्ही कधीच पहिल्यांदाच आलो मित्रांनो गाडी. बघूया तर म्हटलं पुढे जाऊन काय नक्की कसलं दृश्य आहे का आहे.
अरे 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 काय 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 मर्दा तुटल, थांब स्टँड.
पूर्ण गाडीला भरपूर धडकलं मित्रांनो, गाडी एकदम अशी काय नाही स्टँड तुटला अशी गोष्ट झालेली आहे मित्रांनो.
थांबीर थांबीर थांबीर.
बघू शकताय पुढे जाऊन कसं कसं होत आहे, पुढे जाऊन किती किती काय काय रोड आहे आपल्याला माहिती आहे मित्रांनो.
अरे तळाई तळाई
शेवट पुढे जाऊन कसं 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 ओ my God,
अरे.
बघूया मित्रांनो किती सुंदर आणि शेवट इथलं बघू शकता दृश्य. शेवटी आम्ही तुम्ही पोचलेला मित्रांनो.
तर हे बघा इथं जंगल आहे, हे जंगल इथं वरती,
हा बोल की अभि, ब्लॉग करायला आलोय शेताकड,
इथं ते डोंगर.
आत्ता आलोय जस्ट.
हे बघा
मग काय झालं, आता पोचलोय, व्हिडिओ चालू आहे.
हे काय उडाले या. ते पक्षी केवढी मोठे आहे बघ.
लवकर फिर. ए नाही नाही, व्लॉग चालू आहे, riding चालू आहे.
हम्म. ते पक्षी इथं बघा,
मग केलं आले खतरनाक केले, शेतात घातले गाडी.
हे मोठाच्या मोठं तर हे आहे वाटतं.
वेळ करून आलोय.
इकडं तळा आहे का ह्यो?
ए नाही का आता चल का फोन बोलायचे.
तर हे बघा गाईज, इथे कसं पण गाडी जात आहे, पाय नसतात
कसलं दृश्य खतरे आहे.
ते वेगळंच दिसतं सगळे ते. पहिल्यांदा चाललोय मी इथं
तर बघू शकता
आणि सगळं पाणीतलं हे झालंय. अरे रे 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 डबर, अरे हळू घे हळू घे हळू घे हळू घे हळू घे.
मित्रांनो, बघू शकता, बघू शकता दृश्य बघू शकता. असं वाटतं की काय तर आहे, तुम्ही दृश्य बघू शकता. एकदम असं विचलित करणारं दृश्य मित्रांनो, एकदम विचलित,
हम्म ब्रँड आहे दृश्य.
एकदम असं विचलित करणारं दृश्य. आम्ही असं पहिल्यांदाच आलो मित्रांनो, एकदम असं म्हणजे जरा बघण्यासारखं नाही.
त्या पाण्यापाशी घे बघ.
कारण बघा एवढं मोठ्या तळ्यामध्ये एवढंच पाणी साठलेलं आहे मित्रांनो.
बघा ते तळा आटलाय वाटतं हे सगळा उन्हाळ्यामुळं.
बघा मित्रांनो किती केवढं साठलेलं आहे बघा.
तळा आटलाय बघा उन्हाळ्यामुळं.
काय विषय मित्रांनो, पाणी किती आहे बघा यामध्ये. एवढंच एवढंच पाणी आहे एवढ्या मोठ्या तळ्यामध्ये मित्रांनो, एवढंच पाणी काय आहे बघा.
हम्म. येऊन बघा पाणी इथं
दोन मिनिटं थांब सूरज.
मोठ्याच्या मोठा तळा आहे रे.
एवढ्या मोठ्या तळ्यामध्ये, एवढ्या मोठ्या तळ्यामध्ये फक्त पाणी एवढं
हे बघा पाणी, हे एवढा मोठा तळा आहे ह्यो. मी त्या रोडवरून एवढ्या खराब रोडवरून आलोय बघा. कसा आहे बघा ते. हे बघा ह्यो कसा आहे बघा ह्यो. इकडून हे हे बघा काय चाललं पक्षी कुठलं. हे इकडं डोंगर आहे ह्यो, पवनचक्क्या. पहिल्यांदाच आलोय बघ की रे मी इथं. काय वेगळंच आहे की रे हे एरिया.
एकदम बेस्ट खतरनाक असा व्ह्यू आहे इथला.
आज बघून या तिथनं, तिथनं आज बघून या काय
इथं बहुतेक मित्रांनो मासा आहेत असं वाटत आहे आपल्याला,
मासा आहेत की बारीक बारीक.
कारण हे किती खोल आहे आपल्याला नाही माहीत.
दगड टाकून बघ दोन मिनिटात काय होतंय.
नको नको,
मासा आहेतच.
आणि इथं मासे जरा शक्यता वाटत आहे मला मित्रांनो, कारण पाण्यामध्ये असं हालचाल होत आहे माशांची.
हम्म
आणि असं दृश्य एकदम असं व्ह्यू बेस्ट आहे एकदम असं.
हम्म
हॅलो
इकडे या. हे बघा गाडी.
हॅलो हॅलो,
इथलं असं काय झालं रे, सगळं आठवलंय का पाणी?
आपले कुठं आहे
हां इथं बघा हे काय आहे,
ऑपरेटिंग करायचं
हे सगळा तळा आहे. हा तळा म्हणजे मोठंचं मोठं हे आहे, पाणी साठत्याला एरिया. इथं इथं बघा कसं आहे.
कुठं कुठे चार लागून ते काय थोडी झाडाखाली बसून करायला नाही आम्ही
हे बघा इथं कसं आटले,
सारखं सारखं बसून करायचं.
हे कसं आटले बघा इथं.
बसून बसून व्हिडिओ
असं वर खाली चढाव उतार हे चलताना पण मला हे वाटत आहे. इथं झाले बघा हे इकडं इथं जरा चलताना असं डोळं चक्र हे होत्यात या ह्याच्यानं. कुठं ये इथं अबे वाळा नाही, वाळा नाही, वाळा नाही, वल्ला आहे, वल्ला आहे, वल्ला आहे. आतात चाललंय ते चलताना.
लवकर आता
गाईज हे बघा कसं आतात आतात कसं जाते. अरे हो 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 हो, अरे मर्दा आताच चाललंय ते. साईडनं जाऊया, एका जागेवर लय उशीर थांबायचं नाही, तर आतात जाणार ते.
नऊ वाजेपर्यंत आवरून आवरून तुझं
ते कसं झालंय बघा हे.
विषय कसा आहे,
एक प्रकारे डेअरी मिल्क कॅडबरीसारखं झालंय.
तिथं जायला लागते की गाडीवर ये ना पहिलं
हे बघा
बस साडेआठ वाजून येतो. मित्रांनो, आत्ता आत्ता पाणी आटलेलं आहे सगळं.
इथं हे आत्ता आत्ता पाणी आटलेलं आहे, आताच चालले पाय. हे बघा, अरे थांबे, अरे मर्दा चप्पल
अरे चप्पल सुरज
पडलं असतं बघ आता. काढ की चप्पल,
अचानक आत गेला होता तो.
फेक इकडे. हे बघा आता चप्पल रुतले, घाण घीस झालं दोन मिनिटासाठी. छी, तर तो तुम्हाला दाखवण्याच्या नादात चप्पल माझं हे झाले, आत गेलंय. ह्याला कसं करायचं माहिती आहे, दाखव थांबा दोन मिनटं. इथे काहीतरी काट काटेसारखं भेटू दे. ए बघा इकडं तिकडे पाण्याकडे चल, पाण्याकडे चल तिकडे. चप्पल धुतो. ते चप्पल घाण झाले बघा कसं. मर्दा फोकड ए झाले बघ कसं आहे.
वाचलो.
हे तर तर काय हे बघा, तिथनं आपण आलोय. बस थांब इकडं. आत्ता मला तिथं पाय टिकलेला, पाय धुतले बघा आत्ताच. हां, तर बघू शकता आता
तर मित्रांनो आता ही एफझेड ह्यामध्ये ह्या पॉईंट मधून सगळ्या सगळ्यांना असं बाहेर काढणार आहे मी आता. बघणार आहे गाडी.
आता गाडी ह्याच्यातनं बाहेर निघते का बघूया. आता फ्रेड ऑफ रोडिंग येऊ दे. हा निघते का बघूया गाडी आता गाडी. पहिलाच बघाय कसा आहे. हा येऊ दे, हळू घे हळू घे. तर बघा काय चढू तू, लाव पूर्ण ताकद, फिरू फिरू, हळू घे हळू घे. तर काय बघा इथं कसं आहे, ते वरती डोंगर सगळं प्राणी प्राणी राहतात. तळा तो एक मोठाच्या मोठा तळा आहे. इथले उन्हाळ्यामुळे पाणी वाळले. हळू घे हळू घे, रोड चांगला नाही आहे.
काय माहिती नाही काय आहे इथं कसं
इथं हे असू शकते. मगाशी माझा पाय अडकलाय. हळू घे हळू घे हळू घे.
चिखल असू शकतो मित्रांनो इथं आपण बघू शकता.
खरोखर चिखल आहे रे मर्दा. पाठीमाग बघ कसं व्हायलंय. हळू घे मर्दा.
मित्रांनो चिखल चिखला जास्त हे होतं, दबाव होता. पूर्ण असं एकदम खराब आहे सगळा.
अरे मर्दा तू कसं गेलाय?
मित्रांनो बघून त्या पूर्ण असं एकदम रोड असा खराब पण झाला मित्रांनो.
अरे थांबे.
आता इथून असं वर गाडी जाते बघा, आउटसाईड एक प्रकार मी असं म्हटलं तर ऑफ रोड गाडी आपण तयार केली मित्रांनो.
तर बघा हळू घे मर्दा. आहे पाठीमाग मी बसले माझी पाठीमाग माझी मला भीती वाटलं तुझं काय नाही सर.
बघू शकता गाडी तर एकदम असा ऑफ रोड Ride चालू आहे आपली अशी. जे कोणाला Ride करायचं असेल आपल्या गाडी कसं तुम्ही
रायडरच्या पाठीमागे काहीच कोणी बसू नये, लय भीती वाटते ऑफरोडिंग करताना.
बघू शकता मित्रांनो, अशी बघू शकता
खास कर टू व्हीलर असली तर बसूच नाही कोणी,
एकदम असं पडल्याची भीती कसं मित्रांनो.
कारण की ऑफरोडिंग जो करतो त्याला काय वाटणार नाही खरं, काय लागणार नाही खरं, आपल्याला लय लागणार. इथं बघा कसं झालंय.
मित्रांनो बघू शकता एकदम पाण्याला लाट आल्या, मग कसं पूर्ण असं एकदम खराब झालेलं आहे.
हम्म
आता मित्रांनो आता इथून आता गाडी आपण चढवायची मित्रांनो. बघू शकता
इथून आता गाड्यांवर चढवतोय. अरे हो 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 हो.
व्ह्यू असं एकदम बेस्ट आहे मित्रांनो,
इथलं बघा ह्यो कसं झाले.
खतरनाक व्ह्यू आहे.
बघा इथं पवन चक्क्या.
बघू शकताय.
हे बघा इथं बघा चंद्र आणि इथं बघा सूर्य आता डो मावळाला आहे. आणि हो आम्ही तिकडून आलो बघा, तिकडून कसं झालंय बघा इकडे.
आता सूर्यला हाय असं गाडी न उतरता आपल्याला दुसरीला घेऊन जाणार आहे मित्रांनो.
आता रायडर आता म्हणते आता का आता मला न उतरत असं नेणार आणि मला आणि
आज उतरणार नाही मित्रांनो. हाय अशी गाडी कशी पण डबल आम्ही घालणार आहे.
बघा गाईस कसं झालंय बघा इथे. तर थांब इथं बघा मग दाखव.
मला दाखवायची गरज नाही, मला माहिती आहे.
हम्म ते पाठीमागे हे बघा हे रोड, हे रोड मध्ये कशी गाडी कोण जादा घालत नाही तरी पण आम्ही घालतो बघा. आता इथनं सगळं ह्याला गाडी बिडी लागायला हाताला. ते लय हे आहे दगड बिगडाच मध्ये लय आहेत इथं.
ऑफ रोड riding मित्रांनो, ऑफ रोड riding.
गाडी व्ही आय पी पण आहे, पॉवरफुल पण आहे, कुठं पण घालू शकता, प्रोफेशनल पण आहे, दिसायला पण चांगलं आहे
तुम्हाला गाडी घ्यायची असेल तर F Z project two point zero घेऊ शकता. एकदम हार्ड riding आहे.
आणि बजेटमध्ये पण गाडी आहे.
बजेटमध्ये आता हाय खरं किती होती काय माहिती. आता आम्ही ज्यावेळी घेतली त्या चौऱ्याण्णव हजार होती दोन हजार पंधरामध्ये.
हम्म. हम्म.
आता सध्याची प्राईस किती आहे माहीत नाही आपल्याला, पण तुम्ही ही गाडी घेऊ शकता मित्रांनो.
दोन
एकदम पॉवरफुल गाडी आहे, कुठं पण घालू शकता मित्रांनो.
ही दोन हजार पंधरा
ऑफ रोड तर एकदम बेस्ट आहे आता गाडी असं म्हटलं तरी चालेल.
ही ही गाडी दोन हजार पंधरामध्ये किती हजारला होती?
चौऱ्याण्णव हजार
चौऱ्याण्णव हजारला होती. आता कितीला आहे? आता दोन हजार पंचवीस चालू आहे बघा गाईज. आता हिची प्राईस वाढली असेल, चेक करा.
जरा किती आहे प्राईस
F Z F Z zero point two version बघा, चेक करा आणि सांगा कमेंटमध्ये किती आहे.
थांब बघा. F Z two point zero मित्रांनो, zero point
Two point zero sorry two point zero.
पद्धतीचे मित्रांनो हे आहे विषय.
हे बघा इथं कसं आहे सगळं. इथं हे शेत हे बघा, पक्षी बघ, पक्षी बघ, आमच्या आमच्या पाटणे कसं आलाय
आमचं
ते पक्षी आमच्या पाटणे कसं येतात बघा. इथं बघा वातावरण कसं झालंय, संध्याकाळ होत आल्या. काय इकडनं काय नको नको चल, एवढं रिस्कीचं काय कुठनं वाट नाही आहे, लक्षात राहू दे.
इथून काय करूया का विषय?
हे बघ इथनं वाट नाही, तू घातला असता तुला आणि परत पाठीमागे यायला लागला असता.
मगाशी लाकूड नव्हतं काय आता रे माहिती मित्रांनो, पण आपण अजिबात या मित्रा उतरणार आहे. हाय शी हाय शी गाडी घालणार आहे.
बघू शकता एकदम कसं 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 <laughs> हा
बघू शकता हळू घे. तुला काय भीती वाटणार, मला लय भीती वाटायला. म्हणजे तुला लय लागणार नाही, मला लागणार आहे लय.
बघा मित्रांनो, लागण्याचीच गोष्ट करतोय प्रत्येक वेळा.
अरे काहीतरी अडकले, थांब, अडकले, थांब, काहीतरी अडकले गाडीत.
हा मित्रांनो बघू शकता काय आवडलं.
दोन मिनिटं थांब. का तेवढं का वळकना, काहीतरी अडकले गाडीत, काहीतरी आवाज येतोय आता. लागले बघा काटे हजार रुपयाला आता. बघू शकता काय कसल्या रोडमध्ये किती स्पीडने पळवत्या साठच्या. हळू हे, हळू घे, स्टंट बिंट मारू नका असल्या रोडवरती. हो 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 हो, मी पुढे मर्दा काय रे केला तुझा पाय बघ, उतरू काय.
मित्रांनो अशी सोबत कसं मित्रांनो
अरे हळू घे, हळू घे, हळू घे, थांब रे, उतरू काय, थांब थांब थांब.
उतरा उतरा मित्रांनो, गाडी कशी थांबवते आता जरा वेगळी फिलिंग आली होती आता एका एकाची ना.
हे गाडी सगळे कसं घासते बघा इथं, हे बघा सगळे
आता गाडी एकदम अशी खाली टेकलेली आहे
मर्दा, सगळे वाट लागली मर्दा. बघते कसं व्हायले, इंजिन मध्ये सगळं अडकाले, पूर्ण खाली टेकले, हे धकला पाहिजे आता.
गाडी. अशी मित्रांनो अशी आता अडकली सध्या दिसते. जरा सुरू जरा धक्का दे गाडीला, कारण विषय काय झाला मित्रांनो की वरचा अजिबात नाही गाडीवर.
गाडीत अडकलेलं बघा काही, गाडीत अडकलेलं बघा काय आता.
गाडी एकदम अडकली अडकली म्हणजे कसं माहिती का मित्रांनो, असे खाली जरा इंजिनला लागलेला मित्रांनो.
आता आता मी धकलालोय गाडी, ते ऑफरोडिंगच्या नादात असं झालंय बघा, आता वाट लागली सगळी.
आता गाडी ढकलणारा सुरेश ना, चल बस सुरेश तू बस तू. मित्रांनो वज्रसाठी गरज लागलेली आहे, त्यामुळे आता गाडी आम्ही हाय मित्रांनो आहे गाडी काय करणार, गाडी आम्हाला मागे यायला लागणार आहे.
मागे मागे
दोन मिनिट थोडी वड बघू जरा मागे, वड वड वड.
ते पुढे पण हे करते.
एक काम करू शकता मित्र, तुम्ही काय करा, दगड दगड टाका तिथं, इथे इथं पुढे दगड टाका गाडी टायर बस काय ये इथं पुढे पुढे. हां ओके. तर मित्रांनो आम्ही आता गाडी मागे येणार आहे.
अबे थांब, हातावर गाडी येईल. अरे थांब की,
बस चल ठीक आहे.
घे मागे
दगड होता मागे
टाक दगड.
आता गाडी ना मित्रांनो असं वाटतं मला, कारण ढकलायची काय गरज नाही. एफझेड आहे मित्रांनो, एफझेड आहे.
भाई साहब, आता आहे ना मित्रांनो गाडी घ्या ना मित्र साहेब.
घे घे आता जाणार.
नाही धरा, सोड सोड तू. एफ जी इज्जत घालवणे सुरू आहे.
आलती वरता मरदा.
तर आता येणार आली की नाही? अरे येणार आहे, तर आली बघा. इंजिन आलं, काय करणार? चला ओके, बस. रस्ता छोटाच होता, पण विषय काय होता की पोकळ रस्ता असल्याने गाडी आमची चालली नाही मित्रांनो. आता गाडीचा चालणार स्पीड
तर रस्त्याची तैस मैस सगळी केली बघा इथं. आणि हे बघा कसं झालंय सगळं,
झाले बघा, कान झाले खरं दिसत नाही तुम्हाला.
सगळी वाट लागली.
ऑफ रोड असते सगळं मित्रांनो आपलं.
हे शेत आहे वाटतंय.
आता इथून बघा मित्रांनो, खाली किती आहे आमची.
हळू घे मर्दा, हा चांगला रोड आहे यार, तर कसं पण घेऊ नकोस. हळू घे हळू घे हळू घे हळू घे हळू घे हळू घे हळू घे. काटे लागेल डोळ्याला, काटे लागेल.
ओ my गॉड, बच गए हम मित्रांनो, बच गए.
थोडं थोडं काटे कोण
म्हणजे अशा ऑफ रोड एवढ्या खतरनाक आलो ना आपण. हे
कसं झालंय सगळं.
तर बघू शकता मित्रांनो,
आज गाडीला काय काय झाले काय माहित.
काय माहित नाही आता घरून येतात चेक करणार आम्ही.
गाडी डायरेक्ट रोड टेक होते, कशी काय निघल्या काय माहित तिथनं. तिथनं आता आणि परत
हो my God मित्रांनो, काय तर ठरवलं तुटलं
हे तुटलं वाटतं. थांब थांब, तुटलं वाटतं. हे बघा, हे धडकलं आता. हे हे निशान दिसते का? हे धडक. अहो हवा गेली मर्दा सगळी,
पूर्ण टायर हवा गेलेली मित्रांनो, मध्ये भरले
टायर पाक चेपल्या, हवा गेली. बघा तर हळू घे, डोळ्याला लागेल, डोळ्याला लागेल. हळू घे, हळू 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 हळू, पडेल पडेल, हळू घे हळू घे हळू घे. काटे घुसतील काटे घुसतील, हळू घे.
पूर्ण टायरमधली हवा संपलेली आहे मित्रांनो.
टायरीत काहीच हवा नाही आता.
असं म्हणायचं तर पूर्ण सगळं संपलाय टायरचा मित्रांनो. दहा वेळा आलोय गाडीला आमच्या, समजून घ्या.
दहा वेळा लागले थाप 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 थाप, ते चेपला असेल आता.
शेतकरी
सायलेन्सरच ते काय ते पाईप
बघा
त्याचा मुद्दा. अरे थाड थोडं थोडे तेवढ्यात लागले ते.
बघा बघू
थांब काय, हळू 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 हळू.
बघू शकताय.
तर आता आम्ही घराकडे जात होतो. आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching.
चला, thank you मित्रांनो, thank you so much.
Thanks for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.